Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी अनिता बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. नांदगाव तालुक्याचे विद्यमान दमदार आमदार, लोकप्रिय आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या मार्गदर्शनाखाली नांदगाव शहर शिवसेनातर्फे भारताचे पंतप्रधानपदी नरेंद्रजी मोदींची नियुक्ती झाल्याबद्दल जल्लोषिक आनंद उत्सव फटाक्याच्या आतिषबाजीत नांदगाव येथील शिवसेना संपर्क कार्यालयासमोर मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. याप्रसंगी शिवसेनेचे शहर प्रमुख सुनील जाधव यांनी आपले मनोगत व्यक्त करताना आमदार सुहास कांदे यांच्या वतीने श्री नरेंद्रजी मोदी साहेबांना अभिनंदन करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी युवासेना तालुका प्रमुख सागर हिरे, नंदू पाटील, राजाभाऊ देशमुख, सुधीर देशमुख, दीपक मोरे, मुजूज शेख, शशिकांत सोनवणे, महेंद्र गायकवाड, मधुकर मोरे, मनोज शर्मा, श्याम हिरे, भरत पारख, गौरव बोरसे, गणेश हातेकर, पवन झडगे, चैतन मोरे, विजय कंदिलकर आदी उपस्थित होते. अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.